रामनामाचा जयघोष करत रामनवमीच्या निमित्ताने संगमनेर शहराच्या विविध भागातून ढोलताशांच्या गजरात, सनई चौघड्यांच्या स्वरात, डीजेच्या तालावर नाचत गाजत जल्लोष साजरा करत विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या वतीनं शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेने संगमनेरकर मंत्रमुग्ध झाले होते. तर महाकाल अघोरी तांडव नृत्य संगमनेरकरांचे खास आकर्षण ठरले. रामनवमी निमित्ताने संगमनेर शहरातील नवीन नगर रोड येथील श्रीराम मंदिर येथून सायंकाळी सहाच्या सुमारास प्रभू श्रीरामांची आरती होऊन ढोलताशांच्या गजरात मिरवणूक आणि शोभायात्रा काढण्यात आली. या मिरवणुकीच्या अग्रभागी सनई चौघडे, पारंपरिक वाद्य, ढोल पथक, भजनी मंडळ, महिलांसाठी डीजे आणि तरुणांसाठी विद्युत रोषणाई केलेला डीजे या मिरवणुकीमध्ये सहभागी झाला होता. तर यावर्षी प्रथमच महाकाल अघोरी तांडव नृत्याचा प्रयोग सादर करण्यात आला. हा जिवंत देखावा पाहण्यासाठी शहर आणि तालुक्यातील आबालवृद्ध, बालगोपाळांसह महिलांनी एकच गर्दी केली होती. महाकाल यांचा तिसरा डोळा उघडल्यानंतरचे आक्रमक रूप आणि अघोरींचे नृत्य संगमनेरकरांनी पहिल्यांदाच अनुभवले. तामिळनाडू राज्यातील कोइंबतूर येथील शिवाच्या एकशे बारा फूट उंच आदियोगी मूर्ती प्रतिकृती आणि अयोध्येमधील प्रतिष्ठापना केलेल्या श्रीरामलल्लांची मूर्ती बारा फूट प्रतिकृती या मिरवणुकीचं खास आकर्षण होते. नवीन नगर रोड श्रीराम मंदिरापासून सुरू झालेली ही शोभायात्रा बसस्थानक, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, पंजाबी कॉलनी, अशोक चौक, चावडी मेन रोड, सय्यदबाबा चौक, तेलीखुंट, नेहरू चौक, चंद्रशेखर चौकातील श्रीराम मंदिरामध्ये आरतीने रात्री दहा वाजता सांगता झाली. तर ठिकठिकाणी फटाक्यांची आतषबाजी करत पुष्पवृष्टी करण्यात आली. बसस्थानक येथे व्यापारी मित्रांच्या वतीनं पिण्याच्या पाण्याची आणि छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ बाजारपेठ व्यापारी मित्रमंडळाच्या वतीनं थंडगार मठ्ठ्याची सुविधा रामभक्तांसाठी करण्यात आली होती. तर सहभागी झालेल्या संगमनेरकरांचे विश्व हिंदू परिषदेचे प्रशांत बेल्हेकर, सचिन कनकाटे, बजरंग दल संयोजक कुलदीप ठाकूर, शहर संयोजक शुभम कपिले, वैभव मेहत्रे, बजरंग दलाचे कोषाध्यक्ष प्रसाद थोरात, अजिंक्य डोंगरे यांच्यासह बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेचे पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.